मंदिराचा जीर्णोद्धार.
रानात करवंद आहेत का? हे गाईज, मी Prajita burud. तर आज आहे तेरा नोव्हेंबर, वाघबारस आहे आज. आणि आज ना आम्ही जाणार आहे, आमच्या इकडे वाघोबाचा डोंगर आहे, तिथे खूप छान yatra भरते, तर आम्ही तिकडे जाणार आहे. आणि मी तुम्हाला ना वाघबारसबद्दल खूप सारी इन्फॉर्मेशन देईल, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला, let's go let's go let's go.
तर हे पहा, इकडून आम्ही आलो. अ, इथे आहे आनंदी मातेचं मंदिर आणि ना इकडून आम्ही जाणार आहे पोखरी मार्गे, म्हणजे इकडे पोखरीला रस्ता जातो. आणि तिकडून पुढे गेल्याच्या नंतर ना आम्ही असा विचार केला आहे की कुणी रस्त्याला आम्हाला भेटेल, कारण आम्ही कधीच वरती गेलो नाही तिकडे. तर म्हटलं त्यांच्यासोबत आम्ही जाऊ शकतो. तर आम्हाला जाताना ना रस्त्याला एक काकी भेटल्या आणि आम्ही त्यांच्यासोबत मग वरती गेलो, कारण आम्हाला कळालंच नसतं, चुकलो असतो. हे पहा, आम्ही एक तर अ, डोंगर चढून आलेलो आहे, आता नेक्स्ट डोंगर पण.
आजी, या रानात करवंद आहेत का हो? उन्हाळ्यातच असतात ना? वाघ आहे का हो? बाबो, कसं करवंद खायला येतील लोक? आता सोडलेत ना त्याच्यामुळं. सो गाईस, पहा किती छोटी वाट आहे आणि जर का इथून खाली गेलं की डायरेक्ट गेलं. वाव यार, लाईफमध्ये ना सगळं करून बघायचं यार. एक नंबर फिलिंग आहे गाईस. खाली बघा. Oh my God.
So guys, आम्ही ना आता अ, एका टेकडीच्या इथे आलो आहे. त्या टेकडीला ना चारण टेकडी म्हणतात असे मला तिथे जाताना ना लोकं सांगत होते. तर मग अ, भृग ऋषी अ, म्हणजे त्यांची गाय चारा खाण्यासाठी ज्या टेकडीत जात होती ना, त्या टेकडीचे नाव हे चारण टेकडी म्हणून पडलेलं आहे. या चारण टेकडीवर दोन्ही बाजूला पाण्याचा स्रोत असून समोरच्या बाजूला गायींना ना पाणी पिण्यासाठी टाके आहेत. एवढ्या उंचावर पाण्याची पातळी नसतानाही हा पाण्याचा स्रोत उंचावर आहे, हे अद्भुत सत्य आहे तिथलं. सो गाईज, आम्ही ना पुढे गेलो टेकडीच्या पुढे आणि ना तिथून वरती एक दगड होता आणि खाली पूर्ण दरी होती आणि तिथून वरती जायचं होतं. म्हणजे मी मला समजतच नव्हतं की तिथून कसं जावं आणि कसं नाही ते. पण आधी माझ्या पण खूप लोकं गेले होते ना, तर त्यांच्यासारखंच आम्ही बसून बसून अ, तिथून आम्ही वरती गेलो आणि आता फायनली आम्हाला ना ते मंदिर दिसू लागलं होतं.
वाघेश्वर महाराजांच्या yatra उत्सवाच्या निमित्तानं आलेले सर्व भाविक भक्त, आज खऱ्या अर्थानं आपण प्रत्येक वर्षी वर्षामधून हा अश्विन महिन्यामध्ये हा वाघबारस मोठ्या उत्सवामध्ये सोळा गावचे ग्रामस्थ एकत्र होऊन आपण साजरा केला जातो. आदिवासी परंपरेच्या रूढीप्रमाणे आजपर्यंत ही वाडी वडील पासून उपर्जित असलेले हे स्वयंभू कुलदैवत सोळा गावचं ग्रामदैवत असून कुठल्याही प्रकारचं जरी आपण एखाद्या नवस जरी आपण या ठिकाणी बोलायचं जरी म्हटलं तर श्री वाघेश्वर त्या नवसाला पूर्णपणे पावला जातो, अशी बरीचशी आमच्या या सोळा गावांमधील ग्रामस्थांना खात्री आहे. गेली कित्येक वर्षापासून याच ठिकाणी भाविक भक्त हा वाघेश्वराचा गड चढत याच ठिकाणी वाघेश्वर महाराजांच्या yatra उत्सवासाठी सामील झालेले असतात. याच ठिकाणी आपल्या आदिवासी परंपरेनुसार कोंबडे कापले जातात, बकरे कापले जातात आणि हा उत्सव आदिवासी बांधवांच्या उपस्थितीने याच ठिकाणी मोठ्या आनंदाने संपन्न केला जातो.
हे आपलं वाघोबाचं मंदिर आपल्या सोळा गावांचं असून या ठिकाणी दरवर्षी अतिशय आनंदी वातावरणामध्ये वाघबारस साजरी केली जाते. आपल्या आदिवासी समाजाचं हे दैवत आपण या ठिकाणी आपल्याला वाघबारसी निमित्तानं या ठिकाणी देवाच्या काठ्या या ठिकाणी नाचवल्या जातात. श्री भैरवनाथ महाराजांची काठी या ठिकाणी येते, त्याचप्रमाणे शंभू महादेवाची काठी या ठिकाणी येते, त्याचप्रमाणे भैरवनाथ महाराजाची आवाजची काठी या ठिकाणी येते. सर्वांच्या काठ्या अतिशय आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी नाचवल्या जातात आणि आपल्या सर्वांचं हे श्रद्धास्थान म्हणून या ठिकाणी आपण त्याला वाघोबाला या ठिकाणी पूर्वीपासून वाघबारसी साजरी केली जाते.
तर तिथे यात्रेला आलेल्या भाविक भक्तांसाठी ना प्रसाद बनवलेला होता. तर शिऱ्याचा प्रसाद त्या ठिकाणी बनवलेला आणि खूप छान आणि खूप टेस्टी झाला होता.
आपल्या आदिवासी समाजाचं हे दैवत असून या ठिकाणी वाघबारशी निमित्तानं कोंबडे बकरे कापले जातात. आपली yatra ही सर्वच भागामधनं भागामधनं पाठीमागचं जे मंदिर आहे ते चाळीस गावचं आणि हे पुढचं जे मंदिर आहे ते सोळा गावचं असून या सोळा गावचे लोक किंवा चाळीस गावचे लोक या ठिकाणी यात्रेनिमित्त येतात. अतिशय आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी yatra साजरी होते.
या वाघेश्वर महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार स्वर्गीयवासी भीमा भीमाजी कुशाबा हांडे, त्याचप्रमाणे त्यांचेच बंधुराज मारुती कुशाबा हांडे या दोन्ही बंधूंनी हे बांधकाम मंदिराचं केलेलं आहे. आणि या सभा मंडपाचं काम या आंबेगाव तालुक्यामधील पोखरी गाव असेल, आवाड गाव असेल, राजेवाडी गाव असेल, गोळे खुर्द गाव असेल, गोळे बुद्रुक गाव असेल, या सर्व गावांमधील तरुण तडफदार कार्यकर्ते एकत्र होऊन आणि हे खांद्यावरती आम्ही स्वतः तरुण मुलांनी खांद्यावरती हे लोखंड सर्व साहित्यवरती आणलेलं आहे. हे वाघेश्वराचं मंदिर आंबेगाव तालुक्याच्या आणि खेड तालुक्याच्या सीमेवरती हे वाघेश्वराचं मंदिर आहे. अशी या वाघेश्वर गडाची पार्श्वभूमी असताना गेले किती काळ या ठिकाणी सर्व भाविक भक्त उपस्थित राहतात आणि देवावरती श्रद्धा ठेवून या ठिकाणी उपस्थित राहतात. भृंग ऋषींनी आपली तपश्चर्या चालू असताना या ठिकाणी कामधेनू एक सांभाळलेली होती. ती गायी चरत असताना या ठिकाणी आपल्या जंगलचा राजा वाघ यानं त्या गायीला मानेला पकडून गडावरून खाली उडी मारलेली आहे. ज्या टायमाला ज्या वेळेला वाघाने ती गाई खाली उडी मारत असताना तिची मॅट सुद्धा खडकावरती लागलेली आहे आणि वाघाची पावलं देखील आजपर्यंत आपल्याला पाहण्यासाठी त्याच ठिकाणी दिसत आहेत. अशी या गडाची पूर्णपणे माहिती आहे.
आज या ठिकाणी आपण वाघेश्वर मंदिराच्या इथे आहोत आणि हे जे झाड आपल्याला दिसते हे नांदुरकीचं झाड आहे. तुकाराम महाराजांनी जे अं, देहू या ठिकाणी भंडारा डोंगरावरती नांदुरकीच्या झाडाखाली जी पूजा केली, तर भीमाशंकरच्या या परिसरामध्ये हे पहिल्यांदाच झाड आपल्याला दिसेल. या व्यतिरिक्त हे झाड कुठेही दिसणार नाही आपल्याला. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा याच्यातनं पाणी पडतं तर ते पाणी कुठून पडतं हे कुठेही दिसत नाही. या पाण्याचे थेंब जे असतील ते याच्या चहूबाजूला पडलेले दिसतात आपल्याला. असं हे वैशिष्ट्यपूर्ण झाड या भीमाशंकराच्या परिसरात फक्त याच ठिकाणी पाहायला मिळते. इथे भृगेश्वर ऋषींनी पूजा केलेली दिसते आपल्याला. तर ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो डोंगर आहे हा डोंगर इथून वरसुडोंगर ह्या ह्या भृगुराज ऋषी इथे पूजा करत असताना एका रात्रीत बांधायचा किल्ला म्हणून यांनी सुरुवात केलेली. याप्रमाणे हे तीन डोंगर आहेत. एक आहे वरसुबाईचा, एक वाघ वाघोबाचा आणि एक दुसरा तिसरा दुर्गुबाईचा. या तिघी तिन्ही ठिकाणी दुर्बीण लावून जर आपण बघितलं तर ही तिन्ही क्षेत्र दिसतात. या व्यतिरिक्त इथून डायरेक्ट माथेरान दिसतं. म्हणजे आपण जर विचार केला तर याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी असताना पुरातत्व विभागाने देखील या गोष्टीचा सर्च केलेला आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला काही दिवसातच या सगळ्यात आपण तीर्थक्षेत्राला हे क्षेत्र जोडणार आहोत आणि तीर्थक्षेत्राला जोडल्यानंतर या स्थानाची महती ही अजूनच आपल्याला अनुभवायला मिळेल. भृगुराज ऋषींनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे आणि तपश्चर्यानंतर ही जी शिळा आहे ही कित्येक वर्षापासून कित्येक कित्येक शतकापासून याच ठिकाणी आहे आणि आणि या शिळेला आम्ही खूप वेळा हलवण्याचा प्रयत्न केला, जेसीबीच्या साहाय्याने हलवण्याचा प्रयत्न केला, इव्हन आमच्याकडे असणाऱ्या पहारी ज्या असतात लोखंडाच्या मोठ्या मोठ्या त्यांना हलवण्याचा प्रयत्न केला, ती अद्याप हललेली नाही. इतक्या वर्षांचा इतिहास असताना देखील आज आम्ही खूप प्रयत्न करून मंदिराच्या समोरून ही शिळ काढण्याचा प्रयत्न केला. वास्तविकता या शिळेमध्ये कदाचित भृगुराज ऋषी असावे असा आम्हाला गावकऱ्यांचा, आमचा सगळ्यांचा आमची हे आहे धारणा आहे.
तर या आधीच्या वर्षी ना म्हणजे ही yatra कशी भरायची ना त्याचे मला काही फुटेजेस मिळाले, तर ते मी टाकते आता आणि ते पहा तुम्ही. म्हणजे मी यावर्षी पहिल्यांदाच आले होते यात्रेला, पण याआधी ती yatra कशी भरायची ना ते पहा. खूप सुंदर फिलिंग आहे, खूप छान वाटतं समोरून पाहिल्यावर. तर अशा प्रकारे ना येताना आम्ही म्हणजे खाली येताना ना मी जरा व्हिडिओज काढून घेतले, कारण जाताना ना आम्हाला टाईमच नाही मिळाला, आम्हाला फास्ट फास्ट जायचं होतं त्यामुळे. आणि येताना ना आम्हाला खूप जास्त तहान लागली होती. तर ना इथे एका काकांनी ना तिथून पाणी काढलं होतं, ते टाके आहेत त्याच्या इथून पाणी काढलं होतं, तर मी पण तिथूनच पाणी काढलं आणि आम्ही बॉटल भरून घेतली आणि खूप छान आजचा दिवस असा ना स्पेंड केला.
सो गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि वाघबारसची yatra तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.